DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET, JEE, CET integrated program. इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE, net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त 4 जूनला कळेल.
लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये चांगलेच वातावरण तापलं होतं. काँग्रेसमधून इच्छुक असलेल्या विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानंतर विश्वजित कदम यांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. निवडणूक प्रचारात विश्वजित कदम आधी सक्रिय नव्हते, मात्र दिल्लीवरून आदेश आल्यानंतर विश्वजित कदमांनी प्रचारात उडी घेतली. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा प्रचार केला. आता मतदानानंतर पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात विश्वजित कदम यांनी केलेल्या वक्तव्याने जिल्ह्यातील राजकारणात तर्कवितर्क आणि चर्चांना उधाण आले. विशाल पाटील समर्थकांनी तर ही दोस्ती तुटायची नाही असे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत. महाराष्ट्रात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपात सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत मोठा कलंगीतुरा रंगला होता. चर्चेअंती ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे गेल्यानंतर काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मविआकडून विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी आग्रही असणारे काँग्रेस नेते आणि आमदार विश्वजित कदम हे या निवडणुकीत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. विश्वजित कदम यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात सहभाग घेतला असला तरी प्रत्यक्षात त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणाला मदत केली याबाबत संभ्रम व्यक्त केला जात आहे. अशातच विश्वजित कदम यांनी नुकत्याच केलेल्या वक्तव्याने या संभ्रमात आणखीनच भर टाकली आहे. पुण्यातील भारती विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात साहित्यिक विश्वास पाटील यांच्यासमोर विश्वजित कदम यांनी म्हटलंय की कदम आणि पाटलांचे संबंध नेहमीच चांगले राहिले आहेत. पाटलांच्या मागे कदम नेहमीच उभे आहेत, मात्र कुठल्या पाटलांच्या मागे उभे आहेत हे 4 जूनला समजेल. कदम यांनी हे कोड्यात टाकणारं वक्तव्य करताच विश्वास पाटील यांनीही संधी साधत बाळासाहेब तुमची दृष्टी विशाल आहे असं म्हटलं. दरम्यान विश्वजित कदम यांनी आज केलेल्या वक्तव्याने त्यांनी यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा घटक असतानाही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मदत केली की काय अशा चर्चांना सांगलीच्या राजकीय वर्तुळात उधाण आले. Bureau report, 7 Star News.
मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त 4 जूनला कळेल. आणि
इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.